साठी कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक बटन आहे अप्लाय नाव, या अप्लाय नाव बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक कराल तर इथे संपूर्ण माहिती तुम्हाला इथं आलेली दिसेल. ही माहिती एकदा तुम्ही सगळी वाचून घ्यायची आहे. काय काय माहिती आहे शॉर्टकटमध्ये इथे तुम्हाला लवकरात लवकर समजून सांगतो, तर नीट व्हिडिओ पहा. इथे तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन आहे H D F C Bankपरिवर्तन स्कॉलरशिपचा post graduate student स्टुडंटसाठी, पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी. दुसरी स्कॉलरशिप आहे अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट म्हणजे बारावी नंतरचे स्टुडंटसाठी. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे, तिसरी स्कॉलरशिप आहे H D F C Bankपरिवर्तन school student म्हणजे पहिली ते बारावी पर्यंतचे. आता पहिलीकडे येऊ. पहिल्यामध्ये जर पाहिलं पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी, यामध्ये जे काही पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट आहेत कोर्स करतात, जसे की जनरल कोर्स असतील such as a M Com, M A etcetera अजून काही आहेत. तसेच बेनिफिट्स जर पाहिला तर जनरल पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स आहे त्यांना पस्तीस हजार रुपये. व्ह्यू डिटेल्स वरती क्लिक केलं की तुम्हाला सगळी माहिती दिसेल. बेनिफिट्स पहा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी इथे जनरल ग्रॅज्युएट स्टुडंट पस्तीस हजारापर्यंत आणि प्रोफेशनल ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी पंच्याहत्तर हजारपर्यंत स्कॉलरशिप. इथे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. इथे पहा कोणकोणते कोर्स आहेत ते दिलेले आहे. पंचावन्न टक्के कमीत कमी तुम्हाला मार्क्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न पाहिजे, अशा प्रकारची ही अट राहील. तर ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया एकदा सगळ्यांनी वाचून घ्या. त्यानंतर स्कॉलरशिप किती भेटेल ती दिले, डॉक्युमेंट कोणकोणते लागतील हे सगळे एकदा वाचा आणि अप्लाय करायचे तर इथे अप्लाय करा. हे झाले पोस्ट ग्रॅज्युएशन स्टुडंटसाठी म्हणजे ग्रॅज्युएशन नंतरचे. त्यानंतर दुसरी इथे स्कॉलरशिप आहे ते म्हणजे अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावी नंतरचे स्टुडंट, जसं की जनरल कोर्स असतात B Com, B S C, B A, B C A etcetera किंवा अजून आहेत, ज्यामध्ये इथे पाहू शकता जनरल कोर्स कोणकोणते B Com, B S C, B A, B C A अजून काही असतील, professional B Tech, B B M B B S, L L B, B architecture, nursing वगैरे. त्यानंतर ज्या मागची एक्झाम जी तुमची झाली असेल त्यामध्ये पंचावन्न टक्के मार्क्स तुम्हाला असणं गरजेचं आहे आणि उत्पन्न तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट अडीच लाखाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. हे तुम्हाला अटी आहेत, ते वाचून घ्या. आता बेनिफिट्स पहा. अंडर ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी जे जनरल कोर्स आहे त्यामध्ये तीस हजारापर्यंत स्कॉलरशिप आहे आणि प्रोफेशनल स्टुडंटसाठी पन्नास हजारापर्यंत स्कॉलरशिप आहे. आणि त्यानंतर खालची डॉक्युमेंट आहे. त्यानंतर तिसरी स्कॉलरशिप आहे पहिली ते बारावीसाठी. इलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे सगळ्यांचा सेम आहे, जसे की क्लासेस पहा पहिली ते बारावी, त्यानंतर diploma, I T I, polytechnical अशा प्रकारची इथे इलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे तुम्ही अप्लाय करू शकता. गव्हर्नमेंट असो किंवा प्रायव्हेट असो, त्यामध्ये पंचावन्न टक्क्यापेक्षा कमी मार्क्स असणं, सॉरी पंचावन्न टक्के कमीत कमी तुम्हाला पाहिजेत. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट अडीच लाखाच्या आतमध्ये. पहिली ते सहावीला पंधरा हजार रुपये स्कॉलरशिप आहे आणि सातवी ते बारावी डिप्लोमा वगैरे असेल त्यांना अठरा हजार रुपये स्कॉलरशिप. अशा पद्धतीने ही स्कॉलरशिप राहणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तीन स्कॉलरशिप समजले असतील. पहिली जी आहे ती पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे ग्रॅज्युएशन नंतर अप्लाय करू शकता. दुसरी आहे अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावी नंतर आणि तिसरी आहे पहिली ते बारावी. अशा पद्धतीने तुम्हाला कुठे अप्लाय करायचं, तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे स्टुडंट आहे त्यानुसार तुम्ही अप्लाय बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट तुमचं नसेल तर डायरेक्टली तुम्ही साइन इन करू शकता. तुमच्याकडे ईमेल I D असेल तर साइन इन विथ गुगलवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही लॉग इन करू शकता. नसेल तुमचं तर क्रिएट अकाउंट करून तुम्ही अकाउंट उघडू शकता. मी साइन इन विथ गुगल करतो. आपला ईमेल I D password टाकून लॉग इन झालेला आहे. लॉग इन झाल्यानंतर परमिशन द्यायची. अशा पद्धतीने हे पेज ओपन होईल. आता आपण पुढे आलेलो आहेत. इथे आपल्याला आता अशा पद्धतीने दिसेल, इन्स्ट्रक्शन दिल्या जातील. त्यानंतर आपण हायर एज्युकेशन निवडल्यामुळे हायर एज्युकेशन तुम्ही जे काही निवडले पोस्ट ग्रॅज्युएशन, अंडर ग्रॅज्युएट, ते इथे तुम्हाला दाखवलं जाईल आणि खाली स्टार्ट ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. स्टार्ट ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होईल. पुन्हा एकदा हेच पेज ओपन झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण काय करूयात, स्टार्ट ॲप्लिकेशनवरती क्लिक करूयात. तर आपण स्टार्ट करूयात. अशा पद्धतीने इन्स्ट्रक्शन वाचून स्टार्ट करूयात. स्टार्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला आधार कार्ड व्हेरीफाय करायला विचारेल. तर इथे तुम्हाला आधार कार्ड व्हेरीफाय करण्यासाठी व्हेरीफाय आधार कार्डचं बटन दिसेल, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे पेज इकडे जाईल डिजी लॉकर. तर इथे तुमचा आधार नंबर विचारला जाईल, आधार नंबर टाकायचा आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी येईल. हा ओ टी पी आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती येईल. तो ओ टी पी इथे टाकून सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. हे डिजी लॉकरचं अकाउंट जे आहे ते घेणार आहे. अकाउंट जर अगोदर असेल तर तुमचं डायरेक्टली इथे पिन वगैरे मागितला जाईल आणि पिन टाकून इथे अलाव करायचे आहे. इथल्या आधार कार्डची माहिती आपल्याला त्यांना द्यायची आहे. तर अलाव करून आपली माहिती ॲटोमॅटिकली यांच्याकडे येईल, जसं की आपलं नाव, जन्मतारीख, आधार नंबर आणि प्रोसीड अपडेट इथे करायचं आहे. प्रोसीड टू ॲप्लिकेशन पुन्हा एकदा बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आधारची माहिती घेतलेली दाखवेल, ओके करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव, ला last name, email I D सगळी माहिती येईल. तसेच mobile number, email I D आला नसेल तर टाका, मोबाईल नंबर आलेला आहे. अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर टाका, व्हॉट्सअप नंबर टाका, त्यानंतर जेन जेंडर टाका, डेट ऑफ बर्थ ॲटोमॅटिकली आली आहे, Aadhaar card Aadhaar card number automatically आला आहे. तुमचं फॅमिली इन्कम अडीच लाखाच्या आतमध्ये इथे टाकून घ्या आणि तो इन्कम प्रूफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, इन्कम सर्टिफिकेट. त्यानंतर पर्सनल विथ डिसेबिलिटी, अपंग असेल तर येस करा, नसेल तर नो करा. पॅरेंट स्टेटस टाका, अनाथ आहे का, दोन्ही पॅरेंट आहे का एकच पॅरेंट आहे, त्यानुसार हे टाकून घ्या. त्यानंतर सिबलिंग्स वगैरे कोण असेल तर टाका, नसेल तर नो ऑप्शनवरती क्लिक करा. ही एक बेसिक माहिती टाकून सेव्ह आणि कंटिन्यू करा. त्यानंतर परमनंट ॲड्रेस टाकायचा, ॲड्रेस या ॲड्रेस लाईनमध्ये पूर्ण ॲड्रेस टाका, स्टेट सिलेक्ट करा, जिल्हा, सिटी, गाव इथे टाकू शकता. त्यानंतर पिनकोड आणि सेव्ह अँड कंटिन्यू करा. बेसिक माहिती आहे, एकदम सोपी माहिती भरायची आहे, कंप्लीट झालेली आहे पहिली स्टेप. त्यानंतर पुढच्या स्टेपला एज्युकेशन डिटेल्स टाकायचे आहेत. आता मी क्लास टेन्थपर्यंत जे आहे ते त्यांचं भरतोय, तर तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या ग्रॅज्युएशन, अंडर ग्रॅज्युएशनची माहिती टाका. मी आता क्लास टेन निवडले, त्यामुळे क्लास टेनचे आले, जसं की बोर्ड सिलेक्ट करायला विचारेल. त्यानंतर इन्स्टिट्यूट टाईप कोणता आहे तुमचा, ते गव्हर्नमेंट आहे का, गव्हर्नमेंट एडेड आहे का प्रायव्हेट आहे. त्यानंतर स्को स्कूल प्रिन्सिपलचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर स्टेट आपलं सिलेक्ट करायचं आहे. इथे सगळी शाळेची माहिती टाकायची, तुमच्या शाळेची, कॉलेजची माहिती, स्कूलचं नेम म्हणजे शाळेचं नाव, ईमेल I D, शाळेचा कॉन्टॅक्ट नंबर, कॉलेजचा कॉन्टॅक्ट नंबर, अकॅडमिक इयरची जी फी आहे, तुम्ही किती फी भरली होती ती फी टाकायची आहे. त्यानंतर फुल टाईम केलेला आहे का, कसं केलेलं आहे. त्यानंतर हॉस्टेलला होता का डे स्कॉलर होता ते टाकायचं आहे. आता हे तुम्ही कधी, समजा मी दहावीचं भरतोय तर दहावी कधी पास झाला हे अशा पद्धतीने माहिती आणि तुमचा रोल नंबर काय आहे ही एक बेसिक माहिती. जसं की तुम्ही आता हे पहिली ते बारावीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर क्लास नाईनचं विचारले, अशाच पद्धतीने वेगवेगळे तुमचे जे काही स्टुडंट असेल त्यानुसार तुम्हाला इथे माहिती भरायची आहे. कोण अंडर ग्रॅज्युएटची भरेल, पहिली ते बारावीपर्यंत भरेल, कोण बारावी नंतरची भरेल, अशा पद्धतीने. त्यानंतर खाली यायचं आहे, ॲड फॅमिली मेंबरवरती क्लिक करायचं आहे. एज्युकेशन माहिती झाल्यानंतर एक फॅमिली मेंबर, फादर किंवा मदर तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. नाव ॲड, नाव लिहायचं आहे. नाव टाईप करून तुम्हाला त्यांचा फॅमिली इन्कम किती आहे तुमच्या फादरचा किंवा मदरचा आणि ते ऑक्युपेशन व्यवसाय काय करतात, मोबाईल नंबर काय आहे ही माहिती देऊन तुम्हाला सेव्ह करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही फॅमिलीतले फादर मदर जे असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता. त्यानंतर डॉक्युमेंट्स आता अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी वरची सगळी माहिती व्यवस्थित भरा. आता डॉक्युमेंट येतील, डॉक्युमेंट भरताना पासपोर्ट साईज फोटो पहिल्यांदा तुम्हाला अपलोड करायचा आहे. अपलोड झाल्यानंतर हिरव्या रंगाची टिप टिक इथे येईल. ब्राउज बटनावरती क्लिक करून इथे तुम्हाला पहिल्यांदा पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे. वीस के बी ते दोन एम बी या साईजमध्ये तुम्हाला पी डी एफ किंवा जे पी जी अपलोड करू शकता. त्यानंतर आधार कार्ड बोथ साईड, दोन्ही साईडचा आधार कार्ड अपलोड करा. त्यानंतर मार्कशीट अपलोड करायची आहे अकॅडमिक इयर दोन हजार तेवीस चोवीसची. त्यानंतर तुम्हाला ॲडमिशन लेटर किंवा स्टुडंट I D किंवा बोनाफाईड लेटर दोन हजार चोवीस पंचवीसचा अपलोड करायचा आहे. त्यानंतर लेटेस्ट स्कूल फीज, फीज भरलेल्याचा जे काही पुरावा आहे तो अपलोड करायचा आहे. इन्कम प्रूफ म्हणजेच इन्कम उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे आणि बँकेचं पासबुक इथे अपलोड करायचं आहे. हे काही मॅन्डेटरी नाही आहे. तर अशा पद्धतीने जे मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहेत ते व्यवस्थित इथे अपलोड करून घ्यायचे आहेत. सगळे अपलोड झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने सर्व टिक दाखवेल, हिरव्या हिरव्या रंगाचं दाखवेल, म्हणजे आपले डॉक्युमेंट अपलोड झालेत. सेव्ह अँड कंटिन्यू करायचे. डॉक्युमेंट अपलोड झालेत. आता पुढची स्टेप येते ज्यामध्ये रेफरन्स द्यायचे आहेत. दोन कोणतेही तुम्ही नावं देऊ शकता, दोन नाव आणि त्यांचे मोबाईल नंबर, नाव आणि मोबाईल नंबर तुम्हाला द्यायचा आहे. जसे की नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ऑक्युपेशन त्यांचा ते काय करतात, तुम्ही ज्या व्यक्तीचा रेफरन्स देणार आहे ते काय करतात ते टाकायचं आहे आणि रिलेशन तुमच्यासोबत काय आहे ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. टीचर असेल, प्रिन्सिपल असेल, एन जी ओ असेल, तसेच किंवा अन्य काय असेल, प्रोफेशनल असेल, प्रोफेसर असेल किंवा काय. त्यानंतर सेव्ह करायचं. असे प्रकारचे तुम्हाला मिनिमम दोन रेफरन्स जे आहेत ते दोन व्यक्तींची नावं कोणत्याही ॲड करायची आहेत. तर इथे मी ॲड केले. त्यानंतर इथे पुढची स्टेप आहे बँकेचे डिटेल्स. ॲड बँक डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे, नाव टाकायचं आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे, ॲपसी कोड टाकायचा आहे आणि बँकेचं नाव आणि ब्रँचचं नाव टाकायचं आहे. अशा पद्धतीने टाकून सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे मोर अबाउट your self, इथे आपल्याला tell us about your family Yourself and your family म्हणजेच तुमचा इथे परिचय द्यायचा आहे, थोडक्यात इंट्रोडक्शन तुम्हाला द्यायचं आहे तुमच्या फॅमिलीबद्दल आणि तुमच्याबद्दल, तुम्ही कोण आहात, काय आहे, तुमची फॅमिली काय आहे, त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. हे तुम्हाला क्वेश्चन समजत नसतील तर याचं ट्रान्सलेट करून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल, किंवा तुम्ही सुद्धा याचं ट्रान्सलेट मराठीमध्ये करू शकता, इंग्लिश टू मराठी अशा पद्धतीने करा. आता पहिला पाहा प्रश्न पहा, आम्हाला तुमच्याबद्दल आणि तुमच्या कुटुंबाबद्दल सांगा. तर ते तुम्हाला इंग्लिशमध्ये तिथे सांगायचं आहे, मराठीमध्ये करून तुम्ही ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करा. त्यानंतर तुमच्या संक कोणत्या प्रकारच्या संकटांना तुमचं कुटुंब सामना करत आहे, संकट काय आहे का तुमच्या कुटुंबावरती, कसा परिणाम होतो ते द्यायचं आहे. संकटाचं वर्ष काय आहे, तुम्ही खरंच संकटात आहात का, तुमच्याकडे पैसे नसतील शाळेसाठी तर त्याची माहितीही विचारले, नोकरी गमावण्याचे कारण वगैरे आहे का, नसेल तर नाही करू शकता, येत नसेल तुम्हाला तर नाही. त्यानंतर वैद्यकीय आजार वगैरे, अपंग वगैरे आहे का, ती माहिती द्यायची आहे. शिष्यवृत्तीबद्दल कसं तुम्हाला कळलं, तर आपण सोशल मीडियावरून तुम्हाला कळलं तर सोशल मीडिया सिलेक्ट करा. तुम्हाला इतर कोणत्याही सरकारी किंवा खाजगी शिष्यवृत्ती समर्थन मिळत आहे का, जर मिळत असेल तर होय करून त्याचं नाव टाकू शकता, नसेल तर नो करायचं आहे. तुम्ही निवडलेले जर असाल तर अर्जामध्ये तुम्ही संपर्क साधू शकता का, तर इथं मी सहमत आहे, मी सहमत नाही, हे अशा पद्धतीने तुम्हाला द्यायचं आहे. कृपया भौतिक पडताळणीसाठी तुमचा पत्ता इथे तुम्हाला टाकायचा आहे, म्हणजे ॲड्रेस टाकायचा आहे आणि सेव्ह आणि कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रत्येकाला थोडेफार वेगळे प्रश्न विचारतील, तुम्ही ते इंग्लिश असेल तर मराठीमध्ये ट्रान्सलेट करून हे तुम्ही इथे देऊ शकता. तर इथे आपण इथे करूयात. खाली सगळ्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर प्रिव्ह्यू बटनावरती क्लिक करायचं. तुम्ही जो फॉर्म भरलाय ते संपूर्ण दाखवलं जाईल आणि हा जो फॉर्म आहे तो सबमिट करा. सबमिट केलं की तुमचं काम झालेलं आहे, तुमचे फॉर्म कंप्लीट होणार आहे. त्याची प्रिंट काढून जपून ठेवा, त्याचा ॲप्लिकेशन I D जपून ठेवा. त्यानंतर तुम्हाला कॉल केला जाईल आणि तुमची जर काही माहिती लागत असेल तर विचारली जाईल. तुम्ही जर यामध्ये बसत असाल तर तुमची निवड केली जाईल आणि तुमचं यादीमध्ये नाव येईल आणि त्यानंतर तुमच्या स्कॉ-, तुमच्या अकाउंटला तुमची स्कॉलरशिप जमा होईल. तर याच्यामध्ये जे प्रिव्हियस रिझल्ट आहे तुम्ही रिझल्ट इथे पाहू शकता, दोन हजार तेवीसचा आहे. इथेच दोन हजार चोवीसचा सुद्धा रिझल्ट येईल आणि इथे, अ, चेक रिझल्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे यादीसुद्धा तुमचं नाव लागले का काही दिवसाने किंवा काही महिन्याने पाहू शकता. अशा प्रकारचे ही स्कॉलरशिप आहे, यासाठी लवकरात लवकर अप्लाय करा. आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.